नमस्कार, खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण इथे आता आपण आहोत आणि जसं मगाशी आपण केलं की टोरेस जी कंपनी आहे तिने खडकपाडा इथे मोठं शोरूम उभारलं होतं आणि अगदी 11 ते 12% दर आठवड्याला इन्व्हेस्टमेंट केल्यावर व्याज देत होते आणि रात्रीपासनं टोरेस कंपनी जी आहे ती पूर्णपणे गाशा गुंडाळून गायब झालेली आहे आणि आता खडकपाडा पोलीस स्थानकामध्ये जे तक्रारदार आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. अजूनही सगळे जे गुंतवणूकदार आहेत त्या सगळ्यांना माहिती झालेली नाहीये, मात्र जसजशी माहिती होते तसे लोक गर्दी करायला लागलेले आहेत. एकूणच आता अशा पद्धतीने गुंतवणूक केल्यानंतर जी रक्कम व्याजादरके मिळत होती ती आता बऱ्याच जणांची बंद झालेली आहे गेल्या आठवड्यापासून. तरी सुद्धा लोक काल रात्री 9 वाजेपर्यंत दादर ऑफिस असेल किंवा मग नवी मुंबई किंवा मग बोरिवली, कांदिवली तिथे सुद्धा जाऊन या शाखांमध्ये यांच्या पैसे गुंतवत होते, लाखो रुपये गुंतवत होते आणि एका रात्रीमध्ये टोरेसचे सगळे जे आहे ते सगळे गाशा गुंडाळून गायब झालेले. त्यामुळे इथल्या गुंतवणूकदारांना आता खूप मोठी चिंता लागलेली आहे की आम्ही आता जे इन्व्हेस्ट केलेले जे पैसे आहेत ते तरी आमचे आम्हाला परत मिळू देत, यासाठी ते आता पोलिसांकडे यायला सुरुवात झालेली आहे. मात्र जेव्हा सगळेजण एकत्रितपणे येणार तेव्हा पोलीस त्यावर कार्यवाही करतील असं सांगण्यात येते.
पहिले 6%, 6.5%, 7%, 8% वाढत वाढत गेलं. आम्ही काही एक महिना टाकले नव्हते. त्याच्यानंतर मग मी बेस्टमध्ये आमच्या कामातल्यांनी बऱ्याच जणांनी टाकले. मग त्यावेळेस आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये 1,20,000 रुपये आणून टाकले इथे. आजचा हप्ता होता 20% काय बोनस आणि ते त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला 20-20 हजाराचे गाडीचे कुपन दिले होते, एक अपार्टमेंटचं 1 लाखाचं कुपन दिलं होतं, पण काहीच नाही.
पहिलाच आला आणि 3 स्टोन दिली आम्हाला. अच्छा, बस.
स्टोन दिले. आज आलो, आज आम्हाला फोन, आम्ही बोललो संध्याकाळपर्यंत वाट बघू.
भेटला नाही म्हणून आम्ही ड्युटीवरून इथे आलो आम्ही डायरेक्ट.
एक 4-5 दिवसांपूर्वी चालू होतं की या आठवड्यात पैसे येतील, आठवड्यामध्ये येतात, थोडं डिले होतंय, त्यांचा सर्व्हर प्रॉब्लेम आहे म्हणून दाखवत होते. आणि आज ज्या वेळेस आम्हाला कॉल आला की बंद झालं, त्यावेळेस आम्ही आज आलो इथे, तर ते बंद दाखवते.
मेरे आंटी के 15 लाख रुपए है. वो आंटी भी मेरे उधर खड़े हैं, बहुत परेशान है और बहुत रो रहे हैं. अभी उनको कंप्लेंट के लिए हम लेके जाने वाले हैं. अब यहाँ पे तो कुछ होने वाला नहीं, कंप्लेंट तो देना ही पड़ेगी ना हमारे को. 15 लाख रुपए और हमारे A1 group के 5 लाख रुपए, हमारे सब दोस्त फ्रेंड सर्कल के ऐसे 5 लाख रुपीस वो है और मेरे आंटी के 15 लाख रुपए. तो अभी हम चाहते हैं कि प्रशासन हमारा साथ दे. जो भी हम अभी FIR करेंगे, कंप्लेंट करेंगे, जो भी होएगा कानूनी कार्रवाई देखते हैं फिर. धन्यवाद.
एका मित्राने सांगितलं म्हणे असे तर डबल पैसे भेटतात, महिन्याला 5 लाख टाकले तर 58,000 रुपये हप्त्याला भेटतील असं सांगून म्हणून आम्ही काल 5 लाख रुपये भरले. माझ्या मिसेसनं 5 लाख, आम्ही दोघा मिळून 10 लाख. त्याच्यामुळे आम्ही इथं आलेलो. टोकन पण दिले ते मला, ते टोकन बी टाकायचे राहिले म्हणून टोकन टाकायसाठी आलेलो. तर काय काय उपाय आता ते बघू आता सर्व मेंबर मिळून काय करते आता बघूया.
आहे की नाही?
कंप्लेंट दर्ज करना पड़ेगा ना अभी.
मात्र एकंदरीतच हे सगळं जे प्रकरण आहे हे पैशांचं आहे, फसवणुकीचं आहे. त्यामुळे आता पुढे काय होणार आहे ही चिंता बऱ्याच गुंतवणूकदारांना आता लागलेली आहे. आपण पोलीस माझा न्यूजच्या माध्यमातून याबाबत जे अपडेट आहेत ते देतच राहणार आहोत. मात्र आव्हान पुन्हा एकदा आहे नागरिकांना की कुठल्याही भूलथापांना फसू नये आणि पैसे गुंतवताना ते पूर्ण जे सिस्टम आहे किंवा आपण अधिकृतरित्या असणाऱ्याच अशा कुठल्या संस्थांमध्ये पैसे गुंतवतोय का हे मात्र लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे आणि काळजी घेणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.